रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं सुरवीस किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत आईच्या हातचं फोडणीचं वरण. सर्वप्रथम आपण एक वाटी डाळ घेतलेली आहे, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. नंतर एक मोठं टोमॅटो मोठे मोठे काप करून त्यामध्ये ॲड करायचे आहे. नंतर झाकण लावून आपल्याला गॅसवरती तीन शिट्ट्या होजेपर्यंत ठेवायचं आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर त्याला आपण काढून घेऊया आणि कढईमध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवून देऊया. नंतर आपल्याला एक चम्मच हळद घालून ते डाळ आपल्याला मॅश करायची आहे आणि गरम पाणी त्यामध्ये आपल्याला पूर्ण ॲड करायचे आहे. नंतर कढई कढईमध्ये एक पळी तेल घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरा आणि मोहरी घालायची आहे. जिरा मोहरी तडतडल्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. नंतर टोमॅटोसुद्धा त्यामध्ये ॲड करून घेऊया. पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला घालायचं आहे आणि दोन दोन चम्मच तिखट आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि नंतर डाळ आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. डाळ उकळी उजेपर्यंत आपल्याला झाकून ठेवायची आहे, त्यामुळे आपलं वरण खूप छान होतं. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा.